अकोल्यामध्ये जन आक्रोश मोर्चा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गाव येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत मृत्यू प्रकरणांच्या निषेधार्थ सर्वधर्मीय व राजकीय, सामाजिक सर्वपक्षीय संघटनातर्फे अकोला जन आक्रोशन मोर्चा. अकोला अशोक वाटिकामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना हार फुले वाहून वंदन केले व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, महात्मा फुले यांना सुद्धा हार अर्पण करण्यात आले व वंदन करून या मोर्चामध्ये आलेल्या कार्यकर्त्या व महिला यांच्या काळे कपडे व काळ्या फित्या लावून आणि हातात फलक घेऊन त्या फलकवर एकच मजकूर होता, संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे, गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे, गुन्हेगारांना फाशी झाली.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संतोष दादा यांना न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी.
आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
महात्मा ज्योतिराव फुले की जय, महात्मा ज्योतिराव फुले की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबा.
हो, ह्यांना चालू द्या.
आणि म्हणून आता जेवढी काही मंडळी आहे त्या सगळ्या मंडळी स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय. आणि सर्व मंडळींना विनंती आहे, हळूहळू चालू द्या, माझा आवाज जात नाही नंतर. आणि मधात असणाऱ्या सर्व मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी.